गुड मॉर्निंग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझा मित्र अमित जो अलिबागला आहे तो सारखा बोलतोय नागावला चल, माझ्या घरी नागावला चल. आज फायनली त्याच्या घरी चाललेलो आहे आणि जस्ट आता आम्ही पलसप्याला आलो आहे.
ए चल रे भावड्या, हाय.
हवा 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 का माझा मित्र. आता आम्ही जोशी वडेवाले यांच्याकडे नाश्ता करणार आहोत आणि आम्ही तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहोत. चला बघूया. मस्त चव होती, वडापाव आणि कॉफी प्यालेलो आहे. आता आम्ही थेट नागावला चाललोय. चल आम्ही मित्रांनो आता सी एन जी भरायला आलोय. एकदा सी एन जी टाकली डायरेक्ट अलिबाग वरना परत पनवेलला येईन. बघा सी एन जीला नंबर लावलेला आहे. मग आता सी एन जी भरतो आणि डायरेक्ट नागावला जातो. भेटूया आपण. फायनली आम्ही पोचलेलो आहे काशीद बीचच्या इथे चाललेलो आहे त्याच रोडला. नागावमध्ये एंट्री झालेली आहे. नारळ दिसायला लागले, नारळ सुपारी दिसायला लागले. छान असं वाटतंय येऊन. सुपारींची झाडं, नारळांची झाडं, सफेद कांदे,
हे बघ आता हे हळूहळू घेतो
सुकी मच्छी बघा, सुकी मच्छी खोलण्या बसलेले आहे सुकी मच्छी घेऊन. आता लॉक उघडलेला आहे आणि फायनली पोचलेलो आहे अमितच्या घरी. गाडी पण पार्किंग केलेली आहे, बघू शकता, मस्त आहे. नारळाची झाड
नारळ सुपारी.
हे बघ कढीपत्ता. ह्याच्यामध्ये गणपती दिसतो. ह्याच्यामध्ये या या जास्वंदामध्ये.
मित्रांनो, मस्त घर आवडलेलं आहे. आणि हे बघा कढीपत्त्याचं झाड बघा. आणि आज जास्वंदाचा फुल आहे, त्यामध्ये गणपती दिसतो, कोणाला माहीत नसेल. आणि मी आता वाडीमध्ये नेतो, तिथे नारळ सुपाऱ्यांची झाडं आहेत, चला बघूया.
इथं फणस,
तू आता सांगा.
हे बघ फणस आहे.
फणस बघा, अरे भाजीला न्यायला पाहिजे.
हे बघ चिकू.
चिकू आले का? हे बघा मोर लागले चिकूला, छोटे छोटे मोर लागले चिकूला.
हे बघ छोटे मोर लागले.
हे सुपाऱ्यांची झाडं.
हे बघ, हे आपले आपलं तेजपत्ता, दालचिनी
तेजपत्ता हा बघा, हा का तेजपत्ता बघा, तेजपत्ता.
आणि आणि आता खोड म्हणजे दालचिनी आहे.
नारळ बघा वरती, दालचिनी, दालचिनी पण आहे.
पेरू आले छोटे छोटे, हे पेरू आले,
पेरूचं पण झाड आहे.
हे पेरू आले छोटे छोटे. हे जाम आहे, लाल जाम, त्याला पण मोर आलाय.
हे बघा लाल जाम मोर आलेला आहे. हे बघा लाल जाम मोर आलेला आहे त्याला, छोटे छोटे. आता ते मे मध्ये मोठे होतील.
हे लिंबू,
हे बघा लिंबू, लिंबू टिंबू. हे बघा कच्चे लिंबू आलेले आहेत. हे बघा लिंबू आहेत, चालू आहे. आता आम्ही त्यांना शिंपण शिंपण करणार आहे पाण्याने.
हे बघ, हे रुद्राक्षाचं झाड आहे.
हा बघा रुद्राक्षाचं झाड,
ते पण आहे, पुढे पण आहे.
हे बघा इकडे छोटा आहे रुद्राक्षाचा, रुद्राक्षाचं झाड आहे हा.
आणि बघा नारळ.
बघा
थांब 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 थांब.
मस्त आहे. इकडे बघू शकता अशी हिरवगार. आणि इकडे आलेलो आहे. हे बघा नारळ, नारळच नारळ आहेत. हे बघा पाणी सोडलेलं आहे.
थंडगार पाणी बघ, हात लाव.
नको ही विहीर, विहिरीत त्यांनी मोटर चालू केलेली आहे. आणि बघू शकता आता नारळांना पाणी शिंपण होणार आहे. बघू शकता मस्त असं छान पाणी, गार गार पाणी.
हा पण नारळ पडला हे आपल्याला.
यांना ना गोल गोल करायला पाहिजे.
हा यार,
समजलं मी का माहिती आता माझं हे
आपल्याला कोणतरी स्वस्तामधला विटांवाला बघायला पाहिजे.
हा आपण करू.
ते साधे विटा असतात ना त्या, आणि हा काय
मित्रांनो बघा, शिंपण चालू आहे पाण्याचे, बघा शिंपण चालू आहे, छान वाटतंय गारवा. अलिबागला आलोय नागावला. हा बघा, आता याला मातीचं माती पण टाकायला लागणार आहे. छान असं छान आता कवचित असं भेट भेटतं बघायला, खूप छान वाटलं मला, आवड आहे म्हणून मी आलोय. बघूया नेक्स्ट टाइम आवर्जून येईल. गुलाबाची झाडं आणि या झाडाला चिकू आलेले आहे. हे बघा, हा बघा चिक्कू, अजून तुम्हाला दाखवतो चिक्कू. हे बघा चिक्कू चिक्कू आहेत, चिक्कू आलेले आहेत. हा बघा, आता आपण खाऊया तो चिक्कू. डाळिंबीचं झाड, हा बघा डाळिंब आलेला आहे.
तीस नारळ आहे.
आता आम्ही एवढे नारळ आणले, ओले नारळ आहेत, सुके नारळ आहेत, वीस पंचवीस नारळ आहे वेचून आणले. आणि ही मशीन आहे जी आपण नारळ काढू शकतो. आणि आम्ही आपल्याला शिकवणार आहे कसं नारळ काढतात. आम्ही हे नारळ दाखव कसं.
हे बघा, हा हा नारळ आहे ना, आता जो हा आपला फुगीर भाग असतो ना, हा ह्याच्या सेंटरला आला पाहिजे.
हां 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 हां
असा असा करून आता फक्त वर खेचायचा.
हां
इथून सोडला, मग एका साईड मारायचा, हा इथून गेला.
भारी. आयला.
बघा, नारळ तयार.
आयला, नारळ म्हणजे हा किती सेकंदात केलास?
तीस सेकंदात झाला असेल.
मित्रांनो बघा, हा नारळ बघू, तीस सेकंदात हा नारळ आलेला आहे. आता मी पण प्रॅक्टिस करतो, बघूया. ठेवून देतोय, बघूया.
अजून जरा. हां, आता हे- आता इकडनं वरनं प्रेशर दे आणि तू उघड उघड. काय शाबास, झाला.
मित्रांनो, हे बघा नारळ आम्ही दाखवतोय बघा.
आता डायरेक्ट.
नारळ बघा, बघू शकता नारळ असं आहे बघा, काढलेत. अजून हे नारळ आहे आणि अमितनी मला शिकवलेलं आहे नारळ. बाकीचे आम्ही पटापट पटापट आपण करूयात. आपल्याला पण आता घरी जायचं आहे. बघा, तो पटापट करतो. तीस सेकंद लागतात वाटतं. छान असा कसला मोठा नारळ आहे बघा. पटापट नारळ होतात, पटापट. मित्रांनो, खूप धमाल झाले, नारळ झाले फोडून आणि शिकायला पण भरपूर काही भेटलं. आणि बोलतात ना निसर्गरम्य, तसं झालेलं आहे आणि खूप छान वाटलेलं इकडे नागावला येऊन. आणि परत एकदा येणार, पण ते वस्तीला येणार म्हणजे राहण्यासाठी येणार. सॅटर्डे संडे काही तेवढा टाईम भेटत नाही. चला, आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.